शेतकरी कामगार पक्षात शिवसेनेमध्ये आला, ज्या महेंद्र शेठ थोरवे यांनी तुम्हाला जवळ केलं, वाटेल ती मदत केली, तुम्हाला उभं करण्याचं काम केलं, त्यांच्यावर तुम्ही ताशेरे ओढून तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पूर्वीच्या एकसंघ शिवसेनेत गेलात. एकसंघ शिवसेनेमध्ये गेल्यानंतर तुम्ही नितीन ठाकरे नितीन सावंतांना सुद्धा आणाबाका दिल्या, तुम्ही त्यांना त्या ठिकाणी शब्द दिले, नितीन मी तुला आमदार केल्याशिवाय मरणार नाही, मी तुला आमदार केल्याशिवाय पुढे राहणार नाही. नितीन सावंतचे सुद्धा त्या ठिकाणी ते झाले नाही. नितीन सावंत यांना सोडून ते पटकन उडी मारले आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी पोहोचले. होणारी सभा ती त्या ठिकाणी वेगळ्या त्या ठिकाणी रूटवरती गेली गेली हरकत नाही, परंतु त्या सभेमध्ये सुद्धा काही मंडळींनी त्या ठिकाणी टीका केली, विशेषत्व करून त्या ठिकाणी काही आक्षेप घेतले गेले, काही नावं त्या ठिकाणी वसंत आपल्या सारख्यांचा सुद्धा त्या ठिकाणी थोडासा चांगल्या पद्धतीने नामोल्लेख झाला. हरकत नाही, शेवटी प्रत्येकाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, त्या संविधानाप्रमाणे विचार व्यक्त करण्याची समान संधी प्रत्येक नागरिकाला आहे. आमचे ज्येष्ठ नेते, अतिशय अभ्यासू असे नेते आदरणीय भरतभाई भगत यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार स्वाती लाड यांच्याबद्दलचा उल्लेख करताना त्या ठिकाणी काही त्या ठिकाणी त्यांनी टिप्पणी केली. भाई अतिशय ज्येष्ठ आहेत, नम्र आहेत, वडीलधारी आहेत, मला त्यांच्याबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार वाईट शब्दात बोलण्याचा अजिबात नाही, परंतु भाई मला आपल्याला आवर्जूनपणाचं सांगावं असं वाटतं की आपण जी काही भाषा त्या ठिकाणी वापरली, नगराध्यक्षांना भेटायला चार टेबल त्या ठिकाणी पार पडून जावं लागेल. तर बाबा नगराध्यक्ष ताई नवीन आहे, ती त्या ठिकाणी नवीन नवीन त्या ठिकाणी सुरुवात करते आणि त्या ठिकाणी ती सर्वात महत्वाचं जरी नवीन असली ती आदरणीय सुरेश भाऊ लाड यांची सूनबाई आहे, हीच तिची खरी ओळख आहे. तिच्यावरती सुरेश भाऊंचा संस्कार त्या ठिकाणी त्यांच्या असणारे आदर्शवत संस्कार तिच्यावरती गेल्या तीन चार वर्षापासून झाले आहेत. हे भरतभाई आपण सुद्धा त्या ठिकाणी जाणून आहात. आणि विशेषतः मी उल्लेख करतो, माझा उल्लेख त्या ठिकाणी झाला, परंतु मला खात्री आहे की एखादी व्यक्ती त्या पदावर असते, त्या पदाचा तो एक तो अधिकार असतो. मी अडीच वर्ष कर्जत नगर परिषद राहुल शेठ काम केलं, अडीच वर्ष माझ्या अधिकार पत्त्याखाली मला जे जे करता आलं ते करण्याचा मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. अडीच वर्षानंतर माझी भगिनी सौ रजनीताई गायकवाड त्या ठिकाणी अडीच वर्ष नगराध्यक्ष पदाची संधी त्यांना मिळाली. रजनीताई साक्षीने या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. रजनीताई किंवा रामदादांनी सांगावं की त्यांच्या कारभारात कधी एक रुपयाचा हस्तक्षेप राजेश यांनी कधी केला का? त्यांचा तो अधिकार आहे, त्यांच्या त्या खुर्चीचा तो अधिकार आहे, त्या ठिकाणी त्यांनीच केलं पाहिजे. त्यांना भावासारखं सहकार्य मी त्या ठिकाणी अडीच वर्ष अतिशय मोठ्या छोट्या भावाप्रमाणे, माझ्यापेक्षा त्या मोठ्या आहेत, छोट्या भावाप्रमाणे त्यांना जे काही सहकार्य असेल ते केलं. आणि भरतभाई मला आपल्याला सांगायचंय, नगर परिषद काम करत असताना तुम्ही कर्जत शहरातला कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक व्यक्तीला विचारा, राजेश लाडनं नगर परिषद काम करत असताना जर कुणाकडनं एक रुपया जरी घेतला असेल, मागितला असेल किंवा कुठे चुकलो असेल, भाई आपण मला या चौकामध्ये जरी फासावर लटकवलं तरी चालेल, परंतु काही चुकीचं वक्तव्य करून कारण नसताना त्या ठिकाणी बदनाम करण्याचं तुम्ही काम करू नका, एवढीच मी तुम्हाला या निमित्तानं सांगणं आहे. तुम्ही विचारा भाई, त्या ठिकाणी महावीर पेठेपासून त्याच्या जगात नाक्यापर्यंतच्या ज्या काही राहुल शेठ त्या ठिकाणी जे आपले बांधव त्या ठिकाणी रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये बिचारे छोटी छोटी दुकानं त्या ठिकाणी टाकून धंदा करत होते, त्यामध्ये विशेष रूपाने अनेक त्या ठिकाणी छोटे छोटे व्यावसायिक होते. मग आपला खाटीकाईचा आसिफ असेल, त्या ठिकाणी माझा परम मित्र इरफान अख्तर उर्फ बबलू असेल, आणि त्या ठिकाणी असणारे माझे उत्तर भारतीय एक जबरदस्त नेता, वक्तृत्व असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे आमराईचं त्यांच्या भाषणाला आम्ही सुद्धा त्या ठिकाणी विरोधी पक्षात असताना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावर जात होतो. भाई आपण त्यानंतर कुठे गेला? शिवसेनेतला शिवशक्ती काय आली, शिवशक्तीकडनं शेतकरी कामगार पक्षात गेला. सुरेश भाऊंच्या कृपेने आपल्याला पाथरज जिल्हा परिषद प्रभागाची उमेदवारी मिळाली, ती पण आपण जमली नाही. पुन्हा त्या ठिकाणी आपण कसं असतं, तुम्ही ज्या ठिकाणी जाता त्या ठिकाणी तुमचा जेमतेम संसार असतो, वर्ष दोन तीन वर्षाचा, तीन वर्षाचा तुमच्या संसाराला त्या ठिकाणी लिमिटेशन्स आहे. तिसऱ्या वर्षी तुमच्या संसाराचा काडीमोड होतो, तुम्ही पुन्हा शेतकरी कामगार पक्षात शिवसेनेमध्ये आलात. ज्या महेंद्र शेठ थोरवे यांनी तुम्हाला जवळ केलं, वाटेल ती मदत केली, तुम्हाला उभं करण्याचं काम केलं, त्यांच्यावर तुम्ही ताशेरे ओढून तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पूर्वीच्या एकसंघ शिवसेनेत गेलात. एकसंघ शिवसेनेमध्ये गेल्यानंतर तुम्ही नितीन ठाकरे, नितीन सावंतांना सुद्धा आणाबाका दिल्या, तुम्ही त्यांना त्या ठिकाणी शब्द दिले, नितीन मी तुला आमदार केल्याशिवाय मरणार नाही, मी तुला आमदार केल्याशिवाय पुढे राहणार नाही. तर नितीन सावंतचे सुद्धा त्या ठिकाणी ते झाले नाही. नितीन सावंतांना सोडून ते पटकन उडी मारले आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी पोहोचले. म्हणजे असा भाईंचा सगळा प्रवास, त्यांना काय आवश्यकता आहे सगळ्या ह्या गोष्टींची, चार टेबल किंवा काय ही भाषा भाई तुम्हाला तरी शोभत नाही. अतिशय सक्षमपणानं चांगलं काम करण्याची शक्ती या सर्व उमेदवारांमध्ये आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी अतिशय चांगले उच्च विद्यापीठ विद्याभूषित आहेत. शैक्षणिक दृष्ट्या त्यांची त्यांची सर्वांची अतिशय चांगली अशी त्यांची स्वतःची पात्रता आहे आणि ते काम करत असताना आमच्या कोणाचाही त्या ठिकाणी ढवळाढवळ होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. आदरणीय महेंद्रजी थोरवे असतील, भाऊ असतील, राहुल शेठ असतील, वसंत शेठ, ही सारी ज्येष्ठ मंडळी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा कारभार निश्चितपणे चालेल. आणि एक लोकाभिमुख प्रशासन कर्जत नगर परिषदेमध्ये आलेल्या प्रत्येक नागरिकाला एक त्यांचा असा सन्मान देण्याचं काम उर्व उर्वरित सर्व ज्या काही विविध योजना असतील, अपूर्ण योजना असतील त्या प्रामुख्याने देण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न असेल. मग त्या ठिकाणी लोक भावनेतून त्या ठिकाणी कर्जत विचार मंच, कर्जत बचाव समिती असेल, आमच्या दैवली विकास विचार मंच असेल, कोंढाणा टाइम्स सारखा एक समूह असेल, अशा वेगवेगळ्या लोकांच्या समूहातून तयार झालेलं जे काही एक बैठक असते त्यांचा सुद्धा सल्ला मसलत घेऊन चांगलं आणि प्रामाणिक काम करण्याचा आमच्या साऱ्यांचा प्रयत्न असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. म्हणून येत्या दोन तारखेला परवा.